मित्रांनो, GVS अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण ग्रंथपाल बनण्यासाठी कोणती पदवी लागते आणि नोकऱ्या कुठे कुठे असतात याबद्दल माहिती घेणार आहोत. आणि जर तुम्हाला काही असे प्रश्न असतील की सर, dlib काय असतं, blib काय असतं, CLS काय आहे, MLS काय आहे, याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये आपण 12वी पास स्टुडंटसाठी कोणकोणते ग्रंथपालासाठी कोणकोणत्या डिग्री आहे, कोणकोणते सर्टिफिकेट कोर्स आहे याबद्दल माहिती घेऊया. त्यानंतर ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तुम्हाला जर हा कोर्स करायचा झाला, ग्रंथपाल बनायचे असेल आणि तुम्हाला dlib, BLib, CLS, MLS करायचं असेल तर आपण कोणत्या वर्षासाठी कोण विद्यार्थी कसा कसा करू शकतो आणि त्याचं पात्रता, त्याचं किती वर्षाचा हा कोर्स असतो, याची फी किती असते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यानंतर आपण हा कोर्स कुठून करू शकतो याबद्दलही माहिती घेऊया. त्यानंतर आपण गव्हर्मेंट जॉब ऑपॉर्च्युनिटी कुठं असते, महाराष्ट्रामध्ये स्टेटमध्ये आहे का, सेंटरमध्ये आहे का, त्याबद्दल माहिती घेऊया. आणि त्याच्यानंतर या एक्झाम कोणकोणत्या असतात, त्याच्यानंतर त्याला ग्रेड किती असतो याबद्दल आणि त्याची क्वालिफिकेशन माहिती या व्हिडिओमध्ये घेऊया. त्यानंतर DRDOमध्ये, SSBमध्ये कोणकोणत्या प्रकारचे जॉब असतात याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, आता 12वी पास स्टुडंटसाठी कोणकोणते कोर्स आहेत ते पाहूया. पहिलं CLS मित्रांनो. CLS म्हणजे Certificate in Library and Information Science. हा मित्रांनो 6 महिन्याचा कोर्स आहे. तुम्ही हा 6 महिन्याचा कोर्स केल्यानंतर ग्रंथपाल म्हणून एखाद्या सरकारी जॉबवर जाऊ शकता. त्यानंतर जर 12वी पास असेल तर तुम्ही DLSही करू शकता. आता DLSला dlib पण म्हणतात, ज्याला आपण Diploma in Library and Information Science. हा 1 वर्षाचा डिप्लोमा आहे आणि काही ठिकाणी 2 वर्षाचा असू शकतो, हे त्या इन्स्टिट्यूटवर डिपेंड असतं. जर मित्रांनो आता तुम्ही ग्रॅज्युएट झाले असाल, म्हणजे तुम्ही कोणती एखादी पदवी घेतली आणि तुम्हाला हा कोर्स करायचा झाला तर तुम्ही तो कसा करू शकता ते पाहूया. मित्रांनो, तुम्ही BLS किंवा blib, आपण त्याला बीलिबच म्हणू, तर blib म्हणजे Bachelor of Library and Information Science. हा मित्रांनो 1 वर्षाचा कोर्स आहे. हा कोर्स जर तुम्ही केला तर तुम्ही सरकारी नोकरीमध्ये 100% जॉब मिळवू शकता, कारण की याच्यामध्ये व्हॅकन्सी खूप मोठी असते. दरवर्षी 10-20 हजार जागा असतात आणि फक्त 2 ते 3 हजार मुलं फॉर्म भरतात. म्हणजे याच्यामध्ये जागा जास्त आणि फॉर्म कमी असतात, त्याच्यामुळे लागण्याचे चान्सेस सगळ्यात जास्त आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही BLS समजा BLS complete केलं तर तुम्ही MLS complete करू शकता. MLS म्हणजे Master of Library and Information Science. तो 1 वर्षाचा कोर्स आहे मित्रांनो. याला तुम्हाला जर तुम्ही MLS complete केलं आणि तुम्हाला जर 55% मिळाले तर तुम्हाला 2 ऑपॉर्च्युनिटी चांगल्या मिळतात मित्रांनो. त्या म्हणजे तुम्ही CBSE UGC NET देऊ शकता CBSEची, त्याला आपण MLSमध्ये 55% असले तरी देऊ शकता. आणि जर 55% चांगले मिळाले असेल तर तुम्ही PhD करू शकता MLSमध्ये, म्हणजे Master of Library in Science.
अशा प्रकारची तुम्हाला शाखा पाहायला मिळतील मित्रांनो. आता प्रश्न असा की तुम्ही हा जो कोर्स आहे तो कुठून करू शकता. मित्रांनो, आपल्याला दोन ऑप्शन मिळतात. जर तुम्हाला एखादं काम करून हा शिक्षण घ्यायचं असेल तर तुम्ही ओपन युनिव्हर्सिटीमध्ये जाऊ शकता. आता ओपन युनिव्हर्सिटी दोन प्रकारच्या आहेत. एक महाराष्ट्रामध्ये नाशिक इथे, त्याला आपण YCMU म्हणतो, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ. आणि जर तुम्हाला अदर सेंट्रलमधून करायचे असेल, म्हणजे तुम्ही कुठे जॉब करता, कुठे राहायचं असेल, तर तुम्हाला हा कोर्स करायचा असेल तर तुम्ही इग्नू या ठिकाणी करू शकता. आता इग्नू ही दिल्लीची युनिव्हर्सिटी आहे, ती ओपन युनिव्हर्सिटी म्हणून ओळखली जाते. आणि जर तुम्हाला दोन्ही मुक्तमध्ये करायचं नाही, तुम्हाला रेग्युलर कॉलेज करायचं असेल, आनंद घ्यायचा असेल कॉलेजचा, तर तुम्ही रेग्युलर कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. मी DMLT video बनवलेला आहे, वरती लिंक आहे, तिच्यावर जा, कारण की तिच्यामध्ये सर्वचे सर्व DMLT काय, BMLT काय, कॉलेज टॉपचे कॉलेज कोणकोणते, या सविस्तर माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आता मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न असा की हा कोर्स आम्ही कंप्लीट केला तर गव्हर्नमेंट जॉबची ऑपॉर्च्युनिटी कुठं असते? तर मित्रांनो, तुम्ही पहिल्या स्टेटमध्ये फॉर्म भरू शकता. आता स्टेटमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये MPSC exam घेत असते, तिच्यामध्ये ग्रंथपालच्या जागा असतात मित्रांनो. आणि अदर म्हणजे सरळ सेवेतूनही तुम्ही फॉर्म भरू शकता. आता याच्यात व्हॅकन्सी ही प्रत्येक कॉलेजची असते, त्याच्यानंतर महाविद्यालयाची असते, त्याच्यामध्ये तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आता सेंट्रलचे जे जॉब आहे ते कोणकोणते, तर KVSमध्ये असतं मित्रांनो. KVS म्हणजे केंद्रीय महाविद्यालय संघटन नावाचं एक संघटन आहे, त्याला आपण केंद्रीय विद्यालय म्हणत असतो. याच्यामध्ये प्रत्येक जिल्हा राज्यामध्ये याचं संघटन असतं, कॉलेज असतात, त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रंथपालाची निवड केली जाते. त्यानंतर ना नवोदय विद्यालय मित्रांनो, नवोदय विद्यालय NVS म्हणतो आपण, जे आपण प्रत्येक महाराष्ट्रामध्ये पाहतो असे कॉलेज आहेत की विद्यालय की तिथे ग्रंथपाल पुस्तकाचे अभ्यासक असतात, तिथे त्यांना व्हॅकन्सी असते, जॉब असतो. हे सगळ्या सरकारी जॉब आहे मित्रांनो. त्यानंतर याच्या एक्झाम कोणकोणते असतात, तर तुम्ही PRT देऊ शकता. पहिली PRT म्हणजे प्रायमरी टीचर म्हणून ग्रेड 3ची एक्झाम असते. याची जी क्वालिफिकेशन आहे त्याला ऑल डिग्री म्हणजे तुम्ही कोणतीही डिग्री केल्यानंतर तुम्हाला डिप्लोमा पाहिजे असतो लायब्ररी सायन्ससाठी. आणि जर याचा ग्रेड पे पाहिला तर मित्रांनो, याचा ग्रेड पे हा 4200. आता हा 4200 पेमेंटने मित्रांनो ग्रेड पे असतो. असे 10 ते 15 ग्रेड पे मिळतात, म्हणजे तुमचा सॅलरी कमीत कमी 30,000पासून सुरुवात होते आणि जास्तीत जास्त 1-1.5 लाखापर्यंत जाऊ शकते. तुम्ही दुसरं TGT देऊ शकता. TGT म्हणजे ती ग्रेड 2ची एक्झाम आहे. याची क्वालिफिकेशन मित्रांनो BLS म्हणजे तुम्हाला बॅचलर इन लायब्ररी सायन्स झालं असेल तर तुम्ही हा त्याची देऊ शकता. प्लस तुम्ही जर DLS केला असेल तर तरी तुम्ही हा फॉर्म भरू शकता. याची जो ग्रेड पे आहे तो 4600 असा असतो. 3 नंबरची जी एक्झाम मित्रांनो तुम्ही ती PGT म्हणून देऊ शकता. ग्रेड 1ची क्लास 1चे म्हणजे आपण ग्रेड 1 ग्रेड 2 म्हणजे क्लास 1 क्लास 2ची समजू, तर PGT म्हणजे क्लास 2ची एक्झाम आहे. आता याच्यासाठी जी क्वालिफिकेशन आहे ती कोणत्याही विद्या म्हणजे तुम्ही जी डिग्री ती MLSमध्ये केली पाहिजे. आता MLS म्हणजे मास्टर ऑफ लायब्ररी सायन्स याच्यामध्ये केलेलं पाहिजे. आणि याची पे जो असतो तो 4800 असा असतो. म्हणजे तुम्ही जर जेवढं चांगलं शिकाल याच्यामध्ये तर तेवढा तुम्हाला चांगला पगार मिळणार आहे.
आता आपण सांगितल्याप्रमाणे DRDOमध्ये एक वॅकेन्सी असते का? तर हो मित्रांनो, DRDOमध्ये असतं. तर DRDO काय आहे? तर Defence Research and Development Organisation. हिच्यामध्ये एक्झाम असते मित्रांनो, ती DRDO librarian म्हणून. हिच्यामध्ये PRTच्या इक्वल एक्झाम असते. याचं जे ग्रॅज्युएशन आहे, आपल्याला फक्त लायब्ररी सायन्स झालेलं पाहिजे. याचा जो ग्रेड पे असतो तो 4260पर्यंत मिळतो. तुम्ही DSSB देऊ शकता, Delhi Subordinate Service Selection Board. याच्यामध्ये मित्रांनो DSSB librarian म्हणून एक्झाम असते. हिच्यामध्ये तुम्ही ग्रॅज्युएट जर BLS केला असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तुम्हाला फक्त यासोबत एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्ह म्हणजे तुम्हाला एक्सपिरियन्स पाहिजे असतो 2 वर्षाचा आणि एखादा MSCIT CCC सारखा डिप्लोमा असायला पाहिजे कम्प्युटर रिलेटेड, म्हणजे जर तुम्हाला याच्यामध्ये कम्प्युटर आवश्यक आहे. आणि याचा जो ग्रेड पे असतो मित्रांनो तो 4600पर्यंत एवढा असतो. त्याच्यानंतर मित्रांनो अशा स्टाफ सिलेक्शनद्वारे ग्रंथपालाच्या काही जागा असतात, त्याही तुम्ही भरू शकता. आणि याच्यामध्ये खूप कमी मुलं ही डिग्री डिप्लोमा करतात, सर्टिफिकेट कोर्स करतात मित्रांनो. तुम्ही ऑनलाईनही करू शकता. समजा तुमचं एखादं शिक्षण सुरू असेल तर तुम्ही मुक्तमध्ये ॲडमिशन घ्या, झेरॉक्सवर ॲडमिशन होते आपल्या TCच्या, त्याच्यावर ॲडमिशन घेऊन मित्रांनो तुम्ही नक्कीच हा कोर्स करा, कारण की भविष्यात याच्या व्हॅकन्सी खूप मोठ्या दरवर्षी असतात आणि लागण्याचे चान्सेस जास्त असल्यामुळे तुम्ही या कोर्सकडे वळा तर तुमचा फायदा होईल मित्रांनो. तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा ज्याला या कोर्सबद्दल माहिती नसेल किंवा त्याला व्हिडिओ त्याच्यापर्यंत सेंड केल्यानंतर त्याला त्याची माहिती मिळेल. हा कोर्स तुम्ही केला तर 100% लागण्याचे चान्सेस असतात मित्रांनो, त्याच्यामुळे मुलं खूप कमी फॉर्म भरतात याचे. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.